मोहन सर, आजवर तुम्हाला मी अनेक सिनेमांमध्ये पाहिलंय, मराठी, हिंदी, पण हा जो पोस्टर बघून कळतच नाहीये तुम्ही नक्की विलनच्या भूमिकेमध्ये आहात का अं, नायकाच्या भूमिकेमध्ये आहात. खूप प्रश्नचिन्ह सगळ्यांच्या समोर उभे राहिलेले आहे. तर तुमच्या भूमिकेविषयी आम्हाला सांगा.
नाही, मला खूप दिवस इच्छा होती की प्रोफेशनल किलर हायर करावा, पण प्रत्यक्षात भीती वाटायला लागली. पण या सिनेमात संधी मिळाली, त्यामुळे लगेच घेतली होती. कारण मला मुळातच या सिनेमा किलर हायर करायची गोष्टच इतकी आवडलेली आहे. आता बघायलाच तुम्ही. <laughs>
बरं, रिअल लाईफ मध्ये तुम्हाला किलर हायर करायचा होता?
इच्छा होती.
कोण? नाव?
किलरचं ना
कोणासाठी?
आतली बातमी फुटायची अजून.
बरं बरं ठीक आहे. Siddharth, you are very energetic. आम्ही खूप एक्सायटेड असतो तुला ऐकण्यासाठी देखील. तुझ्या या भूमिकेविषयी काय सांगशील? पण त्यापूर्वी एक प्रश्न, आम्ही आल्यापासून मोशन पोस्टर लागले आणि आम्ही पाहतोय आणि ऐकतोय, पण ऐकताना ना आम्हाला आवाज कुठेतरी फॅमिलियर वाटतोय त्या गाण्याचा, Aatli Batmi Phutli. तर ते कोणाचा आवाज होतो तू सांग आम्हाला थोडं त्याविषयी. म्हणजे आणखीन एक डेब्यू करतोस का तू सिंगिंग मध्ये, काय त्याविषयी काय सांगशील?
प्रोफेशनल किलरचाच आवाज असा असू शकतो.
ओ.
नमस्कार. अं, Aatli Batmi Phutli खूप इंटरेस्टिंग फिल्म. जसं विशाल सर म्हणाले की एक अं, गोष्ट खूप मस्त आहे, आजची गोष्ट आहे आणि त्या- सर म्हटल्याप्रमाणे तो आहे ना ड्रामा सस्पेन्स ह्युमर आहे, तो आउट अँड आउट कॉमेडी film नाही आहे. तर त्यात एक छान काहीतरी गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केलाय आणि अं, म्हणजे मी प्रीतम कांगणेचे आभार मानेन, कारण या सिनेमात मी असावा म्हणून विशाल सर, अमन सर यांनी जे मेहनत केली याच्यापेक्षा तिप्पट मेहनत तिने केली आहे. एक चांगली फिल्म आहे सिद्धू, तू प्लीज विशाल सरांना भेट, रोल खूप चांगला आहे. मी शूट करत होतो साडेबाराचं लोणावळ्याला, तर ते विशाल सरांना भेट, गोष्ट मस्त आहे आणि मला वाटतं की तू ते करावीस. सो thank you Pritam, एक चांगली भूमिका माझ्या वाट्याला या निमित्ताने आली, कारण गोष्ट कमाल आहे. आमचे जयदीप सर आणि विशाल सर यांचं विशेष कौतुक आहे, कारण अं, त्यांच्या या गोष्टीवर खूप प्रेम आहे. म्हणजे ज्या पद्धतीने नरेशन देतो ना आपण, तर नरेशनमुळे त्यांना अख्खी फिल्म दिसत होती की आम्हाला हे करायचं आहे, आम्हाला या गोष्टी करायच्या आहेत. त्यामुळे त्या दोघांमुळे आणि विशाल सर अं, खूप मातब्बर माणूस आहे, म्हणजे तो शांत असला, कमी बोलले असले तरी नॉलेज प्रचंड आहे आणि अं, त्याच्यासाठी वेगळा हॅट्सऑफ आहे, कारण ही फिल्म ज्या दिव्यातून बनलेली आहे ते रोलर कोस्टर राईड आहे त्या माणसासाठी, प्रोफेशनल, इमोशनल. पण शोमस गोवन सारखं त्या माणसाने आम्हाला बॅकिंग केलं, सगळ्यांना बॅकिंग केलं आणि प्रोड्युसर म्हणून, डिरेक्टर म्हणून, रायटर म्हणून आणि आमचा मित्र म्हणून तो ठाम उभा राहिला. एकदम विशाल सरांसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे.
आणि हा सिनेमा करण्यामागे माझं महत्वाचं कारण होतं ते म्हणजे एक तर प्रीतमने मला सिनेमात संधी दिली किंवा माझं नाव सुचवलं, ती या सिनेमात काम करत होतीच. पण हे दोन महत्वाची कारण आहेत या सिनेमात येण्यासाठी, कारण लहानपणापासून ज्यांची कामं पाहतोय, ज्यांच्या कामांबद्दल वाहवा बघतोय, रोहिणी मॅम आणि मोहन आगाशे सर, त्यांच्या बरोबरीने स्क्रीन शेअर करायला मिळणं ही माझ्यासारख्या सर्वसामान्य नटाची खूप मोठी इच्छा होती. आणि एकांकिका स्पर्धा करत असताना किंवा सिनेमा करत असताना ही संधी मिळेल का आपल्याला? पण मराठी सिनेमा, मराठी थिएटर एवढं स्ट्रॉंग आहे की माझ्या मला मला खरंच हा माझा मोमेंट आहे जिथे मी वन ऑन वन मोहन साहेबांबरोबर बोलतोय, जिथे वन ऑन वन रोहिणी मॅम बरोबर बोलतोय आणि ते किती ईज आहे, त्यांचा अनुभव इतक्या वर्षाचा किती म्हणजे खूप खूप सांगत होतं ते. म्हणजे मी किती हे केलं तरी सर दोन वाक्य बोलायचे आणि तिकडे तरी शांत व्हायचं. तर हे ह्या सगळ्या गोष्टी या सिनेमाच्या निमित्ताने पाहायला मिळाल्यात. आणि हे दोन्ही मात्र हे दोन्ही मातब्बर कलाकार तुम्हाला सरप्राईज करणार या फिल्ममध्ये, कारण ही गोष्ट मस्त आहे. आणि या सिनेमाचा भाग करून घेतल्याबद्दल मी विशाल सर, अमन सर, संपूर्ण टीमला आतली बातमी फुटलीच्या thanks बोलतो. आणि ही जी माझी ऑनस्क्रीन मैत्रीण आहे ही कमाल आहे. ह्या मुलीने जे काम केलंय म्हणजे मला माहित नाही, पण माझ्या या सगळ्या सिनेमाच्या कारकिर्दीत एक तर गाडी पाहिजे किंवा लहान मुलं पाहिजे, त्याच्यावर माझं कनेक्शन खूप छान होतं. या सिनेमात गाडी आहे आणि लहान मुलगी आहे, त्यामुळे खूप इंटरेस्टिंग ते कॅरेक्टर आहे, त्याबद्दल thank you. आणि आता आज टीजर आहे, त्यामुळे जास्तीत जास्त तेवढंच सांगू शकतो जेवढं तिथं, बाकी ते भरायलाच. आणि ज्या गाण्याबद्दल बोललात ते पण विशाल सर आणि ॲग्नेल सर, सिद्धू सर एक काहीतरी आलंय डोक्यात, मग ऐकवलं, सुने सुने कैसा लगता है, बोलो सर ये तो मैं गाएगा. आणि ॲग्नेल सर thank you, माझ्यासारखा आवाज तुम्ही जो काय पिचिंग करून वगैरे व्यवस्थित दाखवलाय. एक रॅप आहे आणि तो इंटरेस्टिंग रॅप आहे. आणि जसं म्हटल्याप्रमाणे विशाल सरांनी, ही कमर्शियल फिल्म आहे, तुमचं मनोरंजन सर्वतोपरी व्हावं म्हणून त्या गोष्टी आहेत. ड्रामा आहे, ऍक्शन आहे, इमोशन आहे, सगळं आहे, पण एक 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 तुमचं मनोरंजन व्हावं, तुम्ही दोन अडीच तास येऊन तो एक तो छान फील घ्यावा या पद्धतीने ते गाणं आलेलं ते मला गायची संधी मिळाली. त्यामुळे माझ्या सिंगिंग करिअर मध्ये पण एक गाणं ऍड झालंय आणि ते गाणं गायला मला अग्नि सर thank you. आणि आपले विनय का आपले एक चैतन्य सर, चैतन्य आमचे रायटर आहेत, गीतकार आहेत, जे जोरदार टाळ्या होते, कारण रायटर हे खूप महत्वाचे आहे सिनेमासाठी, गाण्यासाठी. सो thank you. आणि टीजर बघायला मी खूप उत्सुक आहे, तर thank you thank you thank you.
आणि नक्कीच. आणि या सिनेमाच्या माध्यमातून तू सिंगिंग मध्ये डेब्यू करतोस हे देखील बोलायला काही हरकत नाही.
नाही, मी अगोदर गायलंय, हा तमाशा मध्ये गायलंय.
ओके, ग्रेट. पण आम्हाला एकदा हे मोशन पोस्टरचं गाणं थोडंसं रॅप स्टार्टिंग जे आहे ते
हा, Aatli Batmi Phutli बातमी फुटली बातमी फुटली फुटली बातमी फुटली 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 रे, Aatli Batmi Phutli फुटली आतली बातमी फुटली रे.
खतरनाक.
Okay, thank you so much.
Thank you.
Rohini ma'am, तुमच्याकडे येत आहे. आजवर तुम्हाला मी मराठी सिनेमा चार दिवस सासूची तर अजूनही आमच्या सगळ्यांच्या लक्षात आहे. अं, हिंदी सिनेमे, साऊथ सिनेमे आणि सध्या मराठी सिनेमे तुमचे एकापेक्षा एक दमदार येतात, तर या सिनेमाविषयी तुम्ही काय सांगाल?
अं, आज टीजर आहे त्यामुळे खूप काही सांगता येणार नाही, पण तरी सुद्धा ज्या दिवशी मी या सिनेमाची स्टोरी ऐकली त्या दिवशी मी त्यांना सांगितलं, म्हटलं माझा रोल कितीही छोटा असो मोठा असो, पण मला या फिल्ममध्ये सहभागी व्हायचंय. इतकी छान स्टोरी आहे, इतका छान ट्रीटमेंट आहे या फिल्ममध्ये आणि ती कशी करणार आहे ह्याची मला अ, सुरुवातीला अ, उत्सुकता होती की हे सगळं इतकं छान वाटतंय पण ते कसं करणार आहेत, आणि ते करून दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे अ, पहिलाच सीन आहे तो थोडासा असा धक्का देणारा आहे अ, फिल्मचा, तो तुम्ही नंतर पाहालच. अ, पण तरी सुद्धा तिथून जी माझ्या उत्सुकतेची सुरुवात झाली ती शेवटपर्यंत तशीच राहिली होती. सो मी म्हटलं छोटा असो रोल किंवा मोठा असो, मी या फिल्ममध्ये सहभागी होणार.
ग्रेट. पण मॅम, तुम्हाला आणि मोहन सरांना आम्ही पहिल्यांदा एकत्र मोठ्या पडद्यावर पाहणार आहोत. तुमच्या दोघांचा बॉन्ड कसा झाला तिथे तयार सिनेमाचं शूटिंग करत असताना आणि तो एक्सपिरियन्स कसा होता?
ऍक्च्युली तसं पाहायला गेलं तर मोहनजी माझ्यापेक्षा चार पाच वर्षांनी सिनियर आहेत. मी जेव्हा कॉलेजमध्ये होते तेव्हा ते मेडिकलला होते, मेडिकल कॉलेजमध्ये होते आणि तरीही सिनियर होते म्हणजे.
मेडिकल
आणि तेव्हापासून मी त्यांची कामं पाहतच आलेली आहे. आम्ही दोघंजणही पुण्याचेच आहोत, त्यामुळे एकमेकांना सुरुवातीपासूनच ओळखत होतो आणि कामं एकमेकांची पाहत होतो. एक मध्यंतरी म्हणजे एक दहा वर्षापूर्वी एक छोटासा शॉर्ट फिल्म करायची, फिल्म इन्स्टिट्यूटची एक शॉर्ट फिल्म करायची संधी आली, तर तेव्हा मी ते काम केलं होतं.
फिल्म इन्स्टिट्यूट
त्यामुळे तसं केमिस्ट्री म्हणाल तर सुरुवातीला लहानपणापासूनच होती.
Wow, great.
लहानपणी हिचे वडील आणि आम्ही नाटक, म्हणजे ही जेव्हा लहान होती तेव्हा अनंतराव ओक हे नाटकाचे अतिशय, म्हणजे त्याला काय म्हणतात, नाटक हे वेड असलेले होते, त्यामुळे ती लहानपणापासून काम करते.
हो, बालकलाकार म्हणून त्यांनी हे केलं, बरोबर.
आणि त्यामुळे आणि एस पी कॉलेजमध्ये, त्यामुळे आमचं आम्ही एकमेकांना काम फीचर फिल्ममध्ये पहिल्यांदा करत असलो तरी एकमेकांच्या कामाबद्दल उत्सुकता आणि बघणं एक ते त्यामुळे वेगळं काहीतरी नवीन कोणाबरोबर तरी करतो असं वाटत नाही, आपल्या नेहमीच्याच माणसाबरोबर काम करतो असं.
Great sir. Vijay Nikam sir, तुमच्या भूमिकेविषयी आम्हाला सांगा, कशी नेमकी भूमिका आहे तुमची?
काय मला ना माझ्या माझ्या एकंदर सिनेमाविषयी काही बोलायचं नाही.
असा सल्ला दिलेला आहे.
अगदी थोडक्यात सांगा.
अगदी थोडक्यात म्हणजे मुद्दा असा, मी तुम्हाला सुरुवातीची गोष्ट सांगतो. मला जेव्हा यांनी बोलवलं आणि मला वाटतं जैनेशजींनी त्याचं वाचन केलं संपूर्ण स्क्रिप्ट. आम्ही जनरली आम्ही सगळेच जवळजवळ कलाकार पहिल्यांदा काय बघतो की ही प्रोड्युसर्स आहेत ते काही मिळवू पाहतात का देऊ पाहतात ऑडियन्सला. इथं पहिल्या अर्ध्या तासात आमच्या लक्षात आलं की प्रत्येक पंचला किंवा प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींना ते वाचताना तेच इतके एक्साइट होत होते की याच्यातनं ऑडियन्स किती खुश होणार. आता हा अप्रोच जर एखाद्या प्रोड्युसरचा, डिरेक्टरचा आणि लेखकांचा असेल तर आम्हाला फार सुरक्षित वाटतं अशा ठिकाणी जाऊन. मग मला त्यांनी माझं कॅरेक्टर सांगितलं. माझा एकच बारीकसा एक इच्छा असते, आतापर्यंत करतोय त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं आहे का, वेगळं आहे का, आणि ते वेगळं म्हणजे एवढं वेगळं होतं की बापरे. हा, तर त्यामुळे मला ती स्टोरी आवडली आणि मांडणी आवडली, यांचा अप्रोच आवडला सगळ्यांचा. जनरली एखादा लेखक लिहिताना मी लिहिलेलं बदलायचं नाही बरं का, असा इगो बाळगून इथं चार चार लेखकांनी लिहिलं, त्यांचा हेतू एकच होता की आवडलं पाहिजे, कोणी कुणाचा इगो वगैरे काही. तर ही हा अप्रोचच मला आवडला आणि मग मला कळलं की हे दोन माणसं आहेत. तर मी यांना म्हटलं कसे शक्य आहे, ते हो तरी म्हणतील का, ते असं का, ते त्यांना मी आधीच डिस्करेज केलं होतं, सॉरी तुम्ही. तर ते म्हणाले आम्ही विचारून बघू ना, नाही म्हणतील फक्त, आणखी काय. म्हटलं बघा बुवा, झालं तर मजाच आहे. आणि मग लकीली सर हो म्हणाले, मॅडमही हो म्हणाल्या, सिद्धूही हो म्हणाला. मग काय आमच्यासाठी कसं, आम्ही लोणच्यासारखे असतो कॅरेक्टर, छोटे छोटे, आम्ही लोणच्याचं काम करू. मुख्य पदार्थ हजर होते, सुरुवात झाली. Thank you. Role बद्दल यापेक्षा जास्त नको विचारू काही.
पण तसंही यापेक्षा मला तुम्ही काहीच सांगितलं नाही या रोलबद्दल. ओके, ठीक आहे, चालेल, ठीक आहे, thank you.
काय काय एक युवा नेता वगैरे आहे, आता हे किती क्लिशे वाटतं, काय आहे का त्याच्यामध्ये?
हा,
तर तो युवा नेता आहे, चाळीत राहतो आणि चाळीवर त्याचं खूप प्रेम आहे. जबरदस्त.
okay, thank you sir. Pritam is there. Pritam, hi. तुला बघून खूप छान वाटते. आपण आधी देखील भेटलेलो होतो एका सिनेमासाठी आणि तुझ्या एका मूवीसाठी नॅशनल अवॉर्ड देखील मिळालेला आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ प्रीतमसाठी. प्रीतम, तुला मी पुन्हा एकदा मराठी सिनेमामध्ये पाहणार आहोत. या सिनेमाचा अनुभव तुझा कसा आहे?
अं, सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम अनुभव खरंच खूप ग्रेट होता. अं, जसं म्हणजे विशाल सरांसोबत मी अगोदर हिंदी फिल्म केली होती, थर्टी सिक्स फार्म हाऊस या. सो त्या फिल्म दरम्यान आमची भेट झाली होती आणि तिथूनच छान ओळख झाली त्या संपूर्ण टीम सोबत. आणि विशालजी मला नेहमी म्हणायचे की प्रीतमजी, मुझे मराठी में कुछ करना है, मुझे मराठी में कुछ करना है, you know मैं मराठी ऑडियंस को कुछ देना चाहता हूँ, मैं बॉम्बे में रहता हूँ. तो तर असं म्हणत म्हणत आम- आमची भेट होत गेली आणि त्याच्यातून हा सिनेमा you know सुरुवात झाली या सिनेमाची असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही दोन तीन स्क्रिप्ट शॉर्टलिस्ट केल्या आणि ही स्क्रिप्ट आम्हाला सगळ्यात जास्त आवडली. आणि अर्थातच सिनेमामध्ये एक मोठी पण छोटी गोष्ट अशी ही गोष्ट आहे, ज्याच्यामध्ये you know चार ते सहा मुख्य पात्र कलाकार आहेत, त्यांच्या भोवतीच हा सिनेमा फिरतोय. सो हा सिनेमासाठी जेव्हा कास्टिंगच्या you know बाबतीत आम्ही डिस्कस करत होतो, सो त्यावेळेस मॅम आणि सर यांचा you know होकार आल्यानंतर आम्ही असं ठरवलं की आता you know ह्याच गोष्टीला घेऊन पुढे जायचंय. अशा पद्धतीने हा सिनेमा घडत गेला आणि या सिनेमाच्या बाबतीत काही सांगायचं नाही.
ओके, ठीक आहे, ग्रेट.
टीजर असल्यामुळे ना आम्ही सगळे असे जवळजवळ येऊन इथपर्यंत होतो. हा.
फक्त मी गुन्हेगार असल्यामुळे मी सांगितलं काय ते. पण एक महत्वाचं आहे, हे म्हणले तशी एन्साम्बल ऍक्टिंग नावाचा एक प्रकार असतो, म्हणजे एकटा दुसरा ऍक्टर नसतो, सगळे मिळून जो परफॉर्मन्स तयार होतो तो या सिनेमा अत्यंत आवडण्यासारखा आहे. आणि अशा परफॉर्मन्सची मला सवय होती. मला सुरुवातीला ते भेटायला आले तेव्हा काहीही माहिती नव्हतं. विशाल गांधी कोण आहेत माहीत नव्हतं, अमान कोण आहेत मला ते कुठले दुसऱ्या देशातलेच येत होते असं त्यांना वाटलं होतं. या बाईंना पहिल्यांदा पाहिलं तर मला वाटलं हिरोईनच आहे, नंतर म्हणलं कॉस्ट्युमच आहे. आणि त्यांनी गोष्ट सांगायला सुरुवात केली, म्हटलं ते जाऊ दे, माझं काम काय आहे? ते म्हणजे काही नाही, प्रोफेशनल किलर हायर करायचं आहे. म्हटलं घेतलं. पण सगळ्यांची केमिस्ट्री म्हणतात एक ग्रुप. आम्ही यांच्या पेंट हाऊसमध्ये बसायचो आणि बंगला बंगला बंगला
ब- बंगला माझा बंगला माझा बंगला, पेंट हाऊस sir, paint house sir, बंगला पार्ल्याचा बंगला माझा.
पार्ल्यात बंगला, त्याच्यात आम्ही विशालजी ज्याकडे हा त्यांनी सगळी व्यवस्था केली होती मस्त.
आम्ही शिरवत आहे ना, भिंत भिंत तोडली होती.
हा एक काहीतरी वेगळा किस्सा ऐकायला मिळतोय.
सांग ना, सगळं सांग ना, टीजर लॉन्च आहे, सांग ना.
Great great. बरं, आनंदा कारेकर देखील इथे आहे, तुमच्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
माझ्या भूमिकेबद्दल म्हणजे पहिल्या जिओचा फोन आला तेव्हा त्यांनी सांगितलं पाटीलची भूमिका आहे. म्हटलं मी कुठच्या अँगलने पाटील वाटेल हे वाटेल, म्हटलं हा काय कन्फ्युज आहे की काय, मला फोटो पाठवला. मग मी म्हणजे त्याला आठवत नसेल मी कसा दिसतो, कारण खूप वर्षांनी आमचं बोलणं झालं. अं, पण मग म्हटलं काहीतरी मिशा मिशा लावून तरी पाटील वाटेल असं किंवा मग विनोदी कॅरेक्टर. पण नंतर कळलं की ते पाटील हे त्या कॅरेक्टरचं नाव आहे म्हणून, म्हणजे आडनाव पाटील दाखवलंय.
आणि खूप छान कॅरेक्टर आहे. आणि मी जेव्हा यांना भेटायला गेलो, विशाल सर, अमोल सर, पण मला त्यांचं कौतुक एक हे वाटलं की चौघजण खूप त्या स्टोरी बद्दल म्हणजे असं ते मला म्हणाले, आम्ही खूप वर्ष ह्यावरती काम करतो. मला खूप आवडलं त्यांचं की चौघे मिळून एकदा एका रायटरचं दुसऱ्या रायटरशी पटणं हीच एक म्हणजे महत्वाची गोष्ट असते. आणि हे चौघं चौघं रायटर हे बोलतायत ते बोलतायत, जीवक सर आहेत आणि आपले जयनीश, विशाल सर आणि आम्ही चौघेही मला ते कॅरेक्टर समजावून सांगत होते. आणि माझं एक वेगळं कॅरेक्टर आहे ह्याच्यामध्ये, तुम्ही टीजर मध्ये आणि फिल्म मध्ये बघायला जाता तुम्ही. आणि मी आता जास्त वेळ घेत नाही तुमचा. आणि खूप छान फिल्म झाली आहे, चांगली गोष्ट आहे. बाकी सगळेजण बोललेच आहेत, त्यामुळे धन्यवाद.
हो, बाकी सगळे बोलले पण आपली छोटी कलाकार अजून बोललेली नाहीये. त्रिशा बाळा, कसा आहे तुझा अनुभव या सगळ्या इतक्या मोठ्या मोठ्या कलाकारांसोबत, सिद्धू दादासोबत काम केलंस, तू दादासोबतच नाहीये आल्यापासून.
नाही बोलायचं नाही.
बरं, कसं वाटलं तुला काम करून?
मला खूप मस्त वाटलं. मला तिथे खूप सगळे लाड करत होते.
हो, ग्रेट.
माझं माझं सिद्धार्थ बोल.
भैरू पैलवान माझा बेस्ट फ्रेंड आहे, म्हणजे
नाव
ती मला भैरू पैलवान बोलते
सिद्धू दादा.
कळलं, नाव कळलं.
नाही, ती मला भैरू पैलवान बोलते.
Okay
तिचा फेवरेट पिक्चर आहे माझा भैरू पैलवान, तर ती मला भैरू पैलवान बोलते, पण आहे.
oh great great,
I love you too.
so sweet.
ती तर ती खरी आपली आपल्या सगळ्यांची ती टीजर आहे, एवढंच बोलायचं आम्हाला.
खूप छान अशी तुमची टीम आहे आणि तुमची एक वेगळी फॅमिली तयार झाली.
तुम्ही सगळ्यांनी नक्की पिक्चर बघा.
कधी?
सहा जून.
बरं, नक्की सगळेजण पाहणार ना? नक्की त्रिशा सांगतेय, हो की नाही? सगळे बघणार आहेत. Thank you Trisha, आणि तुम्हाला सगळ्यांचं देखील
बघा, जे बघणार नाही त्यांची नावं मला कळली तर त्यांना धोका आहे.
एकदम धमकी देऊनच सांगते हा सर. बरं ठीक आहे, आम्ही नक्की पाहू.
आता फक्त टीजर आहे, ट्रेलर कळेल.
ओ.